हॅलो फ्रेंड, मित्रांनो, आज सत्तावीस नोव्हेंबरची दोन हजार पंचवीस सत्तावीस नोव्हेंबरची पहिली शिफ्ट झालेली आहे. ठीक आहे, या शिफ्टमध्ये कशा पद्धतीने प्रश्न आलेले आहेत आणि त्या अगोदर एक्झामला जाताना काय करायला पाहिजे किंवा शिफ्टनुसार कधी पोहोचायला पाहिजे आणि एक्झाम विषयी आजच्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत व्यवस्थित बघा, तुमचे बरेच डाऊट याच्यातून क्लिअर होणार आहेत. ठीक आहे, railway group D ची फायनली एक्झाम सुरू झालेली आहे हे तुम्हाला पण माहीत आहे, बरोबर. आज पहिला दिवस होता, तीन शिफ्टमध्ये रोज एक्झाम होत आहे. आज पण सत्तावीस नोव्हेंबरला तीन शिफ्टमध्ये एक्झाम झालेली आहे. ठीक आहे, आता या एक्झाम विषयी माहिती देण्या अगोदर मी दोन चार तुमचे जे डाऊट असतील ते आधी क्लिअर करतो. पहिलं म्हणजे एक्झामला जाताना काय काय डॉक्युमेंट घेऊन जावे लागतील असं बरेच जण प्रश्न विचारतात. ठीक आहे, महत्वाचे म्हणजे तीनच डॉक्युमेंट आहेत. पहिला I D proof. I D proof मध्ये तुमचं Aadhaar card, PAN card, driving licence, voter I D यापैकी कोणतं जरी असेल तरी चालेल. दोन असावी ती, ठीक आहे, कंपल्सरी दोन आहेत असं नाही, पण दोन तुमच्याकडे असावे. I D proof original असावे, म्हणजे ओरिजिनल आधार कार्ड, ठीक आहे, आणि त्याच्या झेरॉक्स, ठीक आहे, झेरॉक्स काढून घेऊन जायचं आहे. दुसरं म्हणजे दोन फोटो, आपले पासपोर्ट साईज दोन फोटो पाहिजेत. ठीक आहे, आणि तिसरं म्हणजे सर्वात महत्वाचं तुमचं बरोबर हॉल तिकीट. ठीक आहे, या तीन गोष्टी घेऊन जायचे फक्त. याच्या व्यतिरिक्त बरेच जण म्हणतात पेन न्यायचा आहे का, पेजेस रफ वर्क करायला न्यायचे आहेत का, तर हे अजिबात न्यायचं नाही, तुम्हाला तिथं अलाव पण करत नाहीत. हे पेन पेजेस तुम्हाला आतमध्ये दिले जातात त्यांच्याकडून आणि जाताना परत घेतले जातात, त्यामुळे हे कुणीही घेऊन जायचं नाही. या तीन गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. दोन I D proof असावी, दोन फोटो आणि हॉल तिकीट प्रिंट केलेलं. ठीक आहे, पेन पेजेस घेऊन जायचं नाही. त्या व्यतिरिक्त अजून काय न्यायचं नाही. तर महत्वाचं म्हणजे सोने, कारण बऱ्याच वेळा तुम्ही एक्झामला जातात, मुलींच्या हातामध्ये असेल, कानात असेल सोने असतं, बऱ्याच वेळी ती काढायला लावलं जातं, मुलांकडे पण असेल चैन वगैरे, त्यामुळे हे घेऊन जाऊ नका. काढायला लावल्यानंतर तुमच्या सोबत एक्झामला कोण तर आला असेल तर त्याच्याकडे तुम्ही बॅग वगैरे देऊ शकता, पण तुम्ही जर एकटा एक्झामला गेलेला असेल तर मात्र तुम्हाला पूर्ण एक्झाम होस तर हेच डोक्यात घुमत असतं की आपल्या बॅगेत सोनं आहे, आपल्या बॅगेत पैसे आहेत, आपल्या बॅगेत हे आहे ते आहे, त्यामुळे हे सोनं वगैरे नेण्याच्या भानगडीत पडू नका. ठीक आहे मित्रांनो, आता यामध्ये तुम्हाला काय डाऊट, एक्झामला जाताना काय न्यायचंय महत्वाचं, I D, दोन फोटो आणि हॉल तिकीट बस. बाकी पाणी बॉटल तुम्ही घेऊन जावा, आतमध्ये जर अलाव केली तर आतमध्ये नेऊ शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही घड्याळ, बेल्ट, सोने ह्या गोष्टी तुम्हाला अलाव शक्यतो केल्या जात नाही. बऱ्यापैकी पंजन वगैरे हे सुद्धा काढून ठेवायला होतात काही एक्झाम सेंटरला. आता ते एक्झाम सेंटरवर पण डिपेंड आहे, ठीक आहे. त्यामुळे हे तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय न्यायचंय काय न्यायचं नाही ते तुम्ही ठरवा. इथं आपला काय एक्झामला घेऊन जायचं किंवा डॉक्युमेंट बद्दल डाऊट क्लिअर झालेला आहे, ठीक आहे. ही पहिली गोष्ट. I D proof तुम्हाला मी सांगितलंच आहे, Aadhaar card, PAN card, driving licence, voter I D जे पण असेल ते, ठीक आहे. आता पहिला डाऊट क्लिअर झाला. दुसरा डाऊट, एक्झामला शिफ्टनुसार वेळ, एक्झामला कधी जायचं. बरेच जणांचा हा प्रश्न आहे की सर माझी पहिली शिफ्ट आहे, माझी दुसरी शिफ्ट आहे किंवा माझी तिसरी शिफ्ट आहे, तर मी किती वाजता हजर राहायला पाहिजे. त्यांनी आता हे टायमिंग स्पष्ट स्पष्ट दिलेलं आहे मित्रांनो, बरोबर. आता ते टायमिंग मी तुम्हाला सांगतो बघा. आता तुमची जर शिफ्ट पहिली असेल, शिफ्ट पहिली, तर त्यांनी गेटमधून आतमध्ये घेण्याची जी वेळ दिलेली आहे ती आहे सात तीस ते आठ तीस, ठीक आहे. आठ तीस नंतर गेट बंद होतं, कोणालाही आत घेतलं जात नाही. आणि या गोष्टीचा बऱ्याच वेळा प्रॉब्लेम झालेला आहे की मुलांना वाटते की एक्झाम याची नऊ पासून सुरू होती, बरोबर, सुरू नऊ वाजता सुरू होते एक्झाम, बरोबर. आणि एखादा पावणे नऊ वाजता येतो आणि भांडत बसतो गेटवर की मला आत का घेतलं नाही, मला आत का घेत नाही, अजून एक्झामला पंधरा मिनिट बाकी आहेत. त्यांनी तुमच्या कॉल लेटरवर, हॉल तिकीटवर असेल किंवा याच्यावर डायरेक्ट सांगितलेलं आहे की तुम्हाला कोणत्या वेळेत यायचंय पहिल्या शिफ्टसाठी, दुसऱ्या शिफ्टसाठी कोणत्या वेळेत यायचंय. आणि तुम्ही काय करता, साडेसात ते साडेआठ आत जायचा टायमिंग आहे, साडेआठला गेट बंद होतं, साडेआठ नंतर तुम्ही आठ पस्तीस, आठ चाळीस, आठ पंचेचाळीस ला गेला, तुम्हाला आत घेतलं जात नाही, हे स्पष्टपणे मी सांगतोय, ठीक आहे. नंतर परत ते गेटवर वाद घालत बसून काही फायदा नसतो आणि ती पूर्णपणे तुमची चूक असते मित्रांनो. बरेच जण परत म्हणतात की पाऊण नऊ वाजता गेलतो, घेतलं नाही, असं असतं का, एवढ्या लांबून मी आलो होतो. जर एवढ्या लांबूनच आलाय तर दोन तास अगोदर का नाही आला मग? हम्म? आणि तुझ्या एकट्याचा तो प्रॉब्लेम नाहीये, आतमध्ये त्यांना ते साडेआठ पर्यंत आत घेतल्यानंतर त्यांना अर्धा तास तिथं त्यांना प्रत्येक सीटवर ज्यांना सापडत नाही त्यांना दाखवून ते सीटवर बसावं लागतं, सगळं ओपन करून ठेवावं लागतं आणि बरोबर नऊ वाजता एक्झाम स्टार्ट करावं लागते. असं नाही की तुमची लगेच साडेआठला गेलं की एक्झाम, म्हणजे नऊला गेले की एक्झाम स्टार्ट होते. त्यामुळे आत जाण्याचा टायमिंग साडेसात ते साडेआठ आहे. तुम्ही साडेसात वाजता शिफ्ट एक वाल्यांनी साडेसात वाजताच एक्झाम सेंटरवर पोहोचायचं आहे. तुम्ही म्हणताल सर मग सव्वा आठला पोहोचलो तर चालत नाही का? चालतं, पण सव्वा आठचा टायमिंग घेऊन जर निघाला तर तुम्ही नऊ वाजता पोहोचणार मग. त्यामुळे शिफ्ट एक वाल्यांनी साडेसात वाजता, शिफ्ट दोन शिफ्ट दोन वाल्यांनी त्यांनी टायमिंग दिलेला आहे बघा सव्वा अकरा, बरोबर, सव्वा अकरा ते सव्वा बारा, सव्वा अकरा ते सव्वा बारा हे टायमिंग आहे तुमचं गेटमधून आत घेण्याचं. म्हणजे शिफ्ट दोन वाल्यांनी सव्वा अकरा किंवा त्याच्या अगोदर पोचायचं आहे आणि तुमचा पेपर सुरू होणार आहे बारा पंचेचाळीस ला. मी हे यासाठी सांगत आहे की कोणाची एक्झाम सुटू नये. ठीक आहे. शिफ्ट तीन, शिफ्ट तीन, शिफ्ट तीन ला आतमध्ये घेताय तीन ते चार, दुपारी तीन ते चार, ठीक आहे, तीन ते चार आणि एक्झाम सुरू होत आहे चार तीस ला एक्झाम सुरू. आता याबद्दल कुणाला काय डाऊट आहे का मला अगोदर सांगा. डॉक्युमेंट काय न्यायचे सांगितलं, या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचं काय घेऊ नका, पेन पेजेस नेऊ नका, बाकी तुमच्यावर डिपेंड आहे. बाकी शिफ्टमध्ये सांगितलं, पहिल्या शिफ्टवाल्याने साडेसात वाजता किंवा त्याच्या आधी, दुसऱ्या शिफ्टवाल्याने सव-, सव्वा अकरा किंवा त्याच्या अगोदर आणि तिसऱ्या शिफ्टवाल्याने तीन वाजता किंवा त्याच्या अगोदर. आणि तीन वाजता सव्वा अकरा वाजता का पोचायचं? तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट नसेल, झेरॉक्स नसेल तर त्यावेळी एक तास तुमच्याकडे असतो, बरोबर. समजा तीनला पेपर आहे, तीन ते चार आतमध्ये घेतायत तिसऱ्या शिफ्टला, तुम्ही तीन वाजता गेला आणि तुमचं एखादं डॉक्युमेंटची झेरॉक्स राहिलेली काढायची, मग ते एक तासाच्या वेळेत तुम्ही पटकन जाऊन काढून आणता आणि आतमध्ये जाता. पण तुम्ही जर गेला चार तीन पन्नासला, इथं तीन पन्नासला गेला आणि माझं एक डॉक्युमेंट नाही, मला झेरॉक्स काढाय म्हणून परत गेला आणि परत आला तुम्ही चार दहाला, चारला गेट बंद झालं, काय उपयोग आहे का तुमचा? घेणारच नाहीत आतमध्ये, तुम्ही किती कलवा करा तिथं. म्हणून या टायमिंगला जायचंय. शिफ्ट एक वाल्याने साडेसात, शिफ्ट दोन वाल्याने अकरा पंधरा आणि शिफ्ट तीन वाल्याने तीन वाजता किंवा याच्या अगोदर. मी एकदा कन्फर्म करतो, नाहीतर माझ्या ऐकण्यावरून तुम्ही जायचा तिथं आणि सरांनी खोटं सांगितलं बोलायचं, बरोबर. शिफ्ट दोन सव्वा अकरा ते सव्वा बारा, शिफ्ट एक साडेसात ते साडेआठ आणि शिफ्ट तीन तीन ते चार. ठीक आहे. पेपर कधी सुरू होणार हेही सांगितलंय. आता पेपर किती मार्काचा, किती वेळेचा आहे तर नव्वद मिनिटे. नव्वद मिनिटे म्हणजे किती? दीड तास, बरोबर, दीड तास म्हणजे नऊ वाजता सुरू होणारा पेपर किती वाजेपर्यंत चालेल? दहा तीस पर्यंत चालेल, बरोबर. अं, बारा पंचेचाळीसला पेपर सुरू होणारा पेपर किती वाजेपर्यंत चालेल? दोन पंधरा पर्यंत चालेल, बरोबर. आणि साडेचार वाजता सुरू होणारा पेपर किती वाजेपर्यंत चालेल? तर हो सहा वाजेपर्यंत चालेल. ही झाले तुमचे पेपर संपण्याचे टायमिंग प्रत्येक शिफ्टचे. इथं काय डाऊट तुम्हाला कधी पोहोचायचं सेंटरवरती, डॉक्युमेंट बद्दल डाऊट क्लिअर. आता मेन मुद्दा आहे आपला एक्झाम बद्दल माहिती आज झालेली आहे, कारण यासाठी तुम्ही व्हिडिओ बघत असाल, पण हा पण डाऊट तुमचा क्लिअर होणं महत्वाचं होतं. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा खाली की सर व्हिडिओ चांगला होता, त्याच्यातून आम्हाला काहीतरी भेटलं, ठीक आहे. आणि अजून तुम्हाला group D बद्दल काही डाऊट असतील तर तुम्हाला एक नंबर देतो, बघा इथं नंबर देतो पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव बावन्न बासष्ट या व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा. काय डाऊट असेल तर तिथं क्लिअर केले जाते. हा नंबर माझा नाही, हा नंबर मॅडमचा आहे. ठीक आहे, मॅडम तुम्हाला जे तुमचे डाऊट असतील त्याचे रिप्लाय देतील. आणि तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन नसेल तर व्हॉट्सअप railway एक्झामच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण जॉईन करतील. त्यामुळे या नंबरवर व्हॉट्सअपवर नवीन असाल तर तुम्ही मेसेज करा, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण railway एक्झामचं ॲड केलं जाईल, त्याच्यावर तुम्हाला वेगवेगळी माहिती भेटत जाईल. मॅडम तुम्हाला ॲड करतील. हा मॅडम हा नंबर मॅडमचा आहे, तर याच्यावर मेसेज करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आता मेन आपलं आहे एक्झाम बद्दल माहिती. ठीक आहे, पहिला हा महत्वाचा पॉइंट आहे आपला, बऱ्याच जणांना माहित पण झाला असेल आज, पण ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी की तुमचा जी एक्झाम आता आहे शंभर मार्काचा आहे माहित आहे, ती शिफ्ट वाईज होत आहे मित्रांनो. शिफ्ट वाईज म्हणजे काय, तर आधी तुम्हाला याचं मार्किंग सांगतो, मग शिफ्ट वाईज बघू. ठीक आहे, गणित तुमचं आहे पंचवीस मार्कला, बुद्धिमत्ता आहे तीस मार्कला, विज्ञान आहे पंचवीस मार्कला आणि जी के करंट आहे वीस मार्कला. हे तुम्हाला माहीतच आहे, हे काय मी सांगायची गरज नाही, पण हे सेक्शन वाईज तुम्हाला सांगण्यासाठी मी सांगितलं, बरोबर. टोटल किती झाले मित्रांनो, झाले शंभर मार्क. वेळ किती आहे तुम्हाला इथं सांगितलंय, नव्वद मिनिटं वेळ आहे, बरोबर. काय डाऊट तुम्हाला यामध्ये? आता सेक्शन वाईज म्हणजे काय, तर तुमचा अगोदर मिक्स पेपर यायचा. मिक्स म्हणजे काय, पहिला प्रश्न गणिताचा आला की दुसरा प्रश्न यायचा बुद्धिमत्तेचा, तिसरा विज्ञानचा, चौथा गणिताचा, पाचवा जी केचा, असं शंभर प्रश्न यायचं. पण ती असं सेक्शन वाईज येत नव्हतं. म्हणजे समजा गणित सुरू झाले की गणिताचे पंचवीस, बुद्धिमत्ता सुरू झाली की बुद्धिमत्तेचे पंचवीस, असं येत नव्हतं. आता एनटीपीसी अंडर ग्रॅज्युएटला आलंय बघा सेक्शन वाईज. अंडर ग्रॅज्युएटच्या क्वेश्चन पेपर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, जी के चे चाळीस प्रश्न आले, त्यानंतर गणिताचे आणि त्यानंतर बुद्धिमत्तेचे तीस तीस असं डायरेक्ट आलेलं आहे. आणि त्याच पॅटर्न त्यांनी इथं घेतलेला आहे आणि तो आपल्यासाठी खूप चांगला आहे मित्रांनो. कारण ते गणित एखादं आलं की गणित सोडवत बसतो आणि गणित झाले की दुसरं खालचं एक्झाम्पल बघितलं की ते विज्ञानचंच असतं. एकदा गणित किंवा बुद्धिमत्ता सोडवायला गेलं की त्याचे सगळे प्रश्न दिसले म्हणजे आपण पटकन सोडवून जाऊ शकतो पुढं, बरोबर आहे ना. म्हणून तुमचा आता पेपर येणार आहे सेक्शन वाईज. म्हणजे काय, तर जी केचं वीस प्रश्न डायरेक्ट येणार पहिल्यांदा, ठीक आहे. परत विज्ञानचं पंचवीस प्रश्न, ठीक आहे, परत गणिताचे पंचवीस प्रश्न, ठीक आहे, आणि परत बुद्धिमत्तेचे तीस प्रश्न. आता इथं अजून एक मुद्दा आहे की उद्या एक्झाम मध्ये तुम्हाला असं नाही दिसलं म्हणजे जी केचं पहिल्यांदा किंवा याचे, तर परत म्हणणार सर असं नाही. मी तुम्हाला काय सांगितलं, जो पण पहिल्यांदा तुम्हाला येईल ना त्याचे जेवढे प्रश्न आहेत ते येतील. म्हणजे समजा तुमची सुरुवात गणिताने जर झाली तर गणिताचेच पंचवीस प्रश्न दिसतील, एक ते पंचवीस प्रश्न गणिताचे. मग सव्वीस नंतर तुमचं बुद्धिमत्ता असेल तर सव्वीस ते पंचावन्न तुमचं बुद्धिमत्ता असेल, बरोबर. एक ते पंचवीस गणित, सव्वीस ते पंचावन्न तुमचं बुद्धिमत्ता, त्यानंतर विज्ञान असेल तर विज्ञान किती, छप्पन ते ऐंशी विज्ञान, आणि त्यानंतर करंट असेल तर करंट एक्क्याऐंशी ते शंभर, म्हणजे जी के आणि करंट हे झालं तुमचं शंभर मार्क. अशा पद्धतीने असेल, मिक्स नसेल की गणिताचा एक झाला त्यानंतर परत जी केचा, त्यानंतर परत कुठं बुद्धिमत्तेचा, असं नाही. एक कुठला टॉपिक सुरू झाला की त्याचेच प्रश्न जेवढे एक्झाम मध्ये आहेत तेवढे येणार सगळे. ठीक आहे, म्हणून याला म्हणतात सेक्शन वाईज, आणि ही तुमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, आता मार्किंग, मार्किंग मी तुम्हाला इथंच सांगितलेलं आहे की गणिताला किती, बुद्धिमत्तेला किती, विज्ञानाला किती, जीकेला किती. ठीक आहे, आता पेपरची लेवल, पेपरची लेवल गणिताची आहे इजी टू मॉडरेट. ठीक आहे, हे सोपे काय प्रश्न आहेत आणि काय मीडियम. ठीक आहे, इजी टू मॉडरेट. ठीक आहे, बुद्धिमत्तेचे पण प्रश्न आहेत इजी टू मॉडरेट, म्हणजे सोपे काही आणि काही मीडियम आहेत, हार्ड क्वेश्चन नाही. तिसरं आहे विज्ञान, विज्ञानचे थोडेसे हार्ड आहेत, मीडियम आणि हार्ड, मीडियम टू हार्ड म्हणजे काही मध्यम आहेत आणि काही थोडे अवघड आहेत. ठीक आहे, विज्ञानचे प्रश्न थोडे अवघड असतातच, तुम्हाला पण माहित आहे, तुम्ही अभ्यास केलेलाच आहे, बरोबर. जी के आणि करंटचे आहेत इजी टू मॉडरेट. ठीक आहे, इजी टू मॉडरेट. आता महत्वाच्या यामध्ये काय गोष्टी आहेत त्या मी तुमच्या क्लिअर करतो. पहिली म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान, जी के झालं, मार्किंग किती आहे ते सांगितलं, प्रश्न कसे येणार आहे सेक्शन वाईज ते सांगितलं, शिफ्ट सांगितलं, एक्झामला जाताना काय न्यायचं ते सांगितलं. आता काही मुलांच्या बोलण्यावरून आलं की जी के आणि करंट मध्ये सर वीस मार्काला आहे, त्यामध्ये सर बारा ते चौदा प्रश्न हे करंटचे येत आहेत सर, करंट, आणि सहा ते आठ प्रश्न सर जी के वर येत आहेत, त्यामुळे करंट करणं महत्वाचं आहे. ठीक आहे, बघा, ओके, करंट करणं महत्वाचं आहे हे बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, बाकी तुम्ही बघा करंट कशा पद्धतीने करायचं, कारण करंटवर बारा ते चौदा प्रश्न येत आहेत आणि सहा ते आठ प्रश्न जी के वर येत आहेत. त्यामध्ये पॉलिटीचं तेवढं कळालं की ती कलम वगैरे विचारले जातात, फक्त ते मेन मेन कलम पॉलिटीचे करून जावा. ठीक आहे, बाकी इतिहास भूगोल याच्यावर एखादा दुसरा एखादा दुसरा प्रश्न, कारण जर जी के तुम्हाला सहा ते आठ मार्काला येत असेल जी के, तर सहा ते आठ मार्क त्यात जी के मध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, अर्थशास्त्र आहे, राज्यघटना आहे, म्हणजे पॉलिटी, चार सब्जेक्ट आहेत, बरोबर. मग चार सब्जेक्ट मिळून तुम्हाला जर सहा ते आठ मार्क, मग प्रत्येक प्रश्न प्रत्येक सब्जेक्ट कितीला एक ते दोन मार्काला, एक ते दोन मार्काला असणार, एक दोन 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 प्रश्न तुम्हाला दिसतील त्याचे, दोन दोन धरले चारचे. ठीक आहे, आणि बाकी बारा मार्काला तुमचे करंट असं समजून घ्या. ठीक आहे, आता विज्ञानमध्ये मला असं सांगितलं गेले की दोन जवळपास प्रश्न हे एक्झाम्पलवर विचारले जात आहेत फिजिक्सच्या, म्हणजे पॉवर, एनर्जी, बरोबर, शक्ती, ऊर्जा, कार्य, बल, ॲक्सलरेशन, बरोबर, त्वरण, ह्या टॉपिकवरती तुम्हाला एक्झाम्पलवर प्रश्न विचारतात. तापमान असेल किंवा हे टेम्परेचरचं कन्व्हर्जन असेल, याच्यावर तुमचे एक्झाम्पल टाईप दोन प्रश्न सरासरी विचारले जात आहेत पंचवीस पैकी. आणि बाकी मग फिजिक्स, केमिस्ट्री, बायोला त्याच पद्धतीने वेटेज आहे, सात आठ सात आठ मार्क. फिजिक्सला सात आठ, केमिस्ट्रीला सात आठ, बायोला केमिस्ट्रीला थोडंफार सहा सात असतात आणि बायोला आठ नऊ, अशा पद्धतीनेच ते वेटेज आहे पंचवीस मार्काचं. ठीक आहे, त्यामध्ये दोन प्रश्न हे विचारले जात आहे. ठीक आहे, आता यामध्ये तुम्हाला काय डाऊट आहे का सांगा. सर्वांना एक्झाम्पल्स एक्झामसाठी ऑल the best. उद्यापासूनच्या अजून आज तर झालेले आहे तीन शिफ्टमध्ये, उद्यापासून. ठीक आहे, आधी अजून एखादी व्हिडिओ मी असेच बनवून काय अपडेट वगैरे आले तर तुम्हाला देईल. आता माझ्याकडून काय राहिलेलं आहे का सांगायचं मी बघतो, जेणेकरून व्हिडिओमध्ये काय राहता कामा नाही. ठीक आहे, सांगितलं, शिफ्ट सांगितलेत, एक्झाम पॅटर्न तुम्हाला सांगितला, एक्झाम पॅटर्न कोणते प्रश्न किती मार्काला आहेत हे कळाले तुम्हाला शंभर मार्काचं, बरोबर. त्याची लेवल कशी आहे हे पण तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, आणि जवळपास मित्रांनो हे लक्षात घ्या की गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न जे आहेत ना ते तुम्हाला जर कसे प्रश्न पडले ते कळाले ना तर त्याच पॅटर्नचा प्रश्न पुढच्या शिफ्टमध्ये दिसतो, पुढे येणाऱ्या. हां, तुम्ही जर N T P C graduate किंवा ए एल पीच्या क्वेश्चन पेपर जर बघितला तर तोच पॅटर्न दिसतो. म्हणजे तुम्हाला जर ते प्रश्न समजले ना की हा असा प्रश्न पडला होता तर त्याच पॅटर्नचा प्रश्न तुम्हाला पुढच्या शिफ्टमध्ये दिसतो बऱ्यापैकी, सगळेच नाही शंभर टक्के, बऱ्यापैकी. त्यामुळे त्या पॅटर्न जरी तुम्ही केले नसेल आणि केले ना तरी तुमचे मार्क वाढतात पुढे हळूहळू. चार आठ दिवसात तुम्हाला बरेच पॅटर्न समजणार आहेत की अशा टाईपचा प्रश्न येतोय, तशा टाईपचा प्रश्न येतोय, त्या पद्धतीने तुम्ही लक्ष द्या. ठीक आहे, आता हे easy to moderate, easy to moderate, medium, hard हे जे सांगितलेलं आहे ते काही जण म्हणतील असं आलं नव्हतं, पण मी सांगेल की ज्यांचा अभ्यास झालेला आहे चांगला त्यांच्यासाठी आहे, ज्यांचा अभ्यासच झालेला नाही त्यांना सगळंच हार्ड आहे, बरोबर, त्यांना सगळंच हार्ड आहे. अभ्यास झाला नसणाऱ्यांसाठी सगळंच हार्ड आहे, ते बाहेर आल्यानंतर म्हणणारच आहे की पेपर अवघड होता. ठीक आहे, दुसरी गोष्ट महत्वाची, टाइम मॅनेजमेंट. मित्रांनो हिथं फक्त फसू नका, कारण तुम्हाला जर पहिला सेक्शन जर गणिताचा असेल आणि गणितात जर तुम्ही चाळीस मिनिटं खाल्ली आणि दुसरा बुद्धिमत्ता असेल, बुद्धिमत्तेत राहिलेली पन्नास मिनिटं खाल्ली की नव्वद मिनिटं तुमची संपली. परत विज्ञानचं जमत असून, जी के जमत असून पंचेचाळीस मार्क तुमचे असेच गेले, काहीच उपयोग नाही. आणि मेरिट बघता मेरिट पण हाय लागणार आहे. ठीक आहे, टार्गेट ऐंशीच्या आसपास ठेवा, ऐंशीच्या आसपास टार्गेट ठेवा. सी सी ए कॅन्डिडेटनं सुद्धा जास्तीत जास्त मार्क पाडता येतील तेवढे बघा, कारण सी सी एचा मेरिटचा अंदाज नाही लागू शकत आहे सध्या, कारण मागच्या वेळी मेरिट खूप कमी लागलं होतं, त्यामुळे मुलांना वाटतं खूप कमी लागेल, पण ते चाळीस पंचेचाळीस मेरिट लागेल असं मला वाटत नाही. आणि तिथं कास्टची काही घेणं देणं नसतं C C A candidate apprentice झालेल्या मुलांसाठी, त्यामुळे पहिले जेवढे वॅकन्सी असेल तेवढे मुलं पहिले उचलली की झालं. माझी एस टी कास्ट आहे, माझी एस सी कास्ट आहे, मग माझं मेरिट कमी असं अजिबात नाही.
रेल्वेमध्ये अप्रेंटिस झालेल्या मुलांना वीस टक्के सेपरेट जागा असतात, त्यांच्यासाठी बोलतोय, कास्ट वाईज नसतं काय. ठीक आहे. आणि मग माझी तीस मार्क वन थर्ड केल्यावर माझी मार्क एवढी वाढतायत सर, तुझी एकट्याची वाढणार आहेत का? तुझ्यासोबत जे अप्रेंटिसमधून फॉर्म भरलेले सगळ्यांचीच वाढणार आहेत ना मार्क, मग तुझी एकट्याची कुठे वाढणार आहेत? तू काय जनरलची कॉम्पिटिशन करायला चाललाय का मग माझी मार्क वाढवून? नाही ना वाढणार. त्यामुळे लक्षात घ्या, ते जे म्हणतात ना माझे वन थर्डने एवढे मार्क वाढतायत, तीस वाढतायत, दुसऱ्याची वाढणार आहेत, दुसऱ्याचे अठ्ठावीस वाढतील, सव्वीस वाढतील, पण वाढणार तर आहेत ना त्याची पण. त्यामुळे उगाच ते माझे अप्रेंटिस झाले माझे मार्क वाढतील हे डोक्यातनं काढून टाका. सगळेच तुमच्यासोबत कॉम्पिटिशनला असणारे सगळेच अप्रेंटिस झालेले आहेत, बरोबर. आणि जनरल सरासरी ऐंशी धरा, ओबीसी त्याच पद्धतीने पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी. कारण मेरिट हे ए एल पीचंच मेरिट सांगताना मी चूक झाली होती माझी, मला वाटलं नव्हतं मेरिट एवढं जाईल, मी कमी सांगितलं होतं. पण आत्ता मात्र ग्रुप डीचं मेरिट तुमचं ऐंशी असणार म्हणजे असणार, कारण तुमचं आत्ता मेरिट लागल्यानंतर नंतर फिजिकल होतं, फिजिकल नंतर परत मेरिट वाढतंय, लक्षात घ्या. नाहीतर आत्ता सत्याहत्तर लागलं की सरांनी ऐंशी ब्याऐंशी सांगितलेलं, फिजिकल झाल्यानंतर परत बघ तेवढं जातंय की नाही तूच. ठीक आहे. अजून काय तुमचं, ओके हे सांगितलेलं आहे, एक्झामविषयी काय सांगितलेलं आहे. ठीक आहे. अजून काय तुम्हाला डाऊट असतील आता एवढं सांगून तर मला कमेंट करून खाली विचारू शकता. मी प्रश्न वगैरे घेतलेले नाही, प्रश्न तुम्हाला भरपूर यूट्यूब चॅनल आहेत, हिंदी असतील बाकी असतील, त्याच्यावर प्रश्न आज पडलेले सगळे दिसून जातील. यूट्यूबवर सर्च करा railway group D exam सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शिफ्ट एक दोन तीन सर्च करा, पाहिजे तेवढे व्हिडिओ आहेत मित्रांनो, आणि ते व्हिडिओ एकदा बघा, म्हणजे टाईप कसे प्रश्न येतात ते तुम्हाला कळून जाईल त्यामध्ये. ठीक आहे मित्रांनो, अजून काय डाऊट असेल तर कमेंट करून सांगा किंवा या व्हॉट्सअप नंबरवर मॅडमला तुम्ही विचारू शकता. पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव बावन्न बासष्ट या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, तुम्हाला ग्रुपमध्ये पण ऍड केलं जाईल रेल्वे एक्झामचं आणि माहिती पण दिली जाईल. ठीक आहे मित्रांनो, thank you friend.